हे जे फोल्डर आहे ते पांगला पाहिजे नंतर पूर्ण डोकं झाकण्यासाठी. ते फक्त ह्या दोन बोटांनी धरायचे पुढल्या इथे इथून आले की हा टर्न इकडे घ्या,
हं.
पण रिव्हर्स तसंच. असे तीन टर्न घेतल्यानंतर हा जे शेवट असतो ती घडी एकत्र घ्यायची. दोन्ही दोन्ही घडी एकत्र घेतल्यानंतर ही फोल्ड करायची, अशी पट्टी होती.
हं.
त्याच्यामध्ये बांधताना हे पट्टी पूर्ण महत्वाची आहे.
महत्वाची सगळ्यात.
जर हा क्रॉस आहे हा सेंटर किंवा इथं एक भुवईवर किंवा हा सेंटरमध्ये इथे खवल्यानंतर हा क्रॉस झाला पाहिजे वरती. लास्टला तुला हा फोल्ड करायचा, इथे पूर्ण डोकं झाकून गेलं पाहिजे. इकडं
हं. झालं तुरा.
त्याला मारू शकताय किंवा खाऊ शकता.
कार्यक्रमाला फरक नाही.
हॅलो, त्यांना ॲडमिट करून घ्यायला सांगा. सकाळी मेल पाठवतो म्हणून सांगितलं ऑफिसला. नाव चेंज झालं आणि कंपाऊंडर.